बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघ परभणी यांच्या वतीने परभणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असलेल्या आंदोलन मैदानात बेमुदत अमर उपोषणाला सुरुवात केली आहे मराठवाड्यातील महादेव मल्हार कोळी जमातीला विभाग क्रमांक तीस दहा दोन हजार अठरा शासन निर्णयाचा आधार घेऊन हैदराबाद राज्यातील गॅझेट निजाम तालीम संशोधनपर ग्रामस्थ जनगणना ब्रिटिशकालीन गॅजेट संदर्भ ग्रंथाचा वापर करून सुलभतेने जात प्रमाणपत्र देण्यात यावे व अन्य मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात सुरू करण्यात आला आहे लेखक सय्यद सिराज कुल हसन यांनी संशोधन ग्रंथात कोळी जमातीच्या बाबतीत गॅजेटमध्ये उल्लेख केलेला आहे है। हैदराबाद राज्याची जनगणना एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे तेवीसमध्ये राज्यातील सर्व जाती जमातींच्या लोकसंख्या दिल्या असून हैदराबाद राज्यातील महादेव कोळी आणि मल्हार कोळी जमातीचे एकत्रित लोकसंख्या कोळी या सामान्य प्रमाणे दिलेल्या आहेत म्हणून राज्य सरकारने आमच्या मूलभूत हक्कांच्या मागणीस मान्यता द्यावी अशी मागणी बालाघाटातील अनुसूचित जमाती सेवा संघ परभणी यांच्या वतीने जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे यावेळी गणेश सूर्यवंशी सचिव निवृत्ती रेखळगेवार कोषाध्यक्ष रमेश पिठलवार गोविंद विकास कांबळे रंगनाथ विठ्ठलवार अंबादास अच्युत सोगे बालाकिशन बंडेवार प्रभाकर कु कुडकेवार माननीय जिल्हाधिकारी कार्यालय महादेव व कोळी मल्हार जमातीला महाराष्ट्र शासनाकडून ज्या होणाऱ्या या ठिकाणी जातक आठी आहेत त्या जातकाठी त्यांनी शिथिल कराव्यात आमच्या ज्या शिकलेल्या मुळाबाळांना या ठिकाणी जमातीचं कोळी महादेव जमातीचं प्रमाणपत्र देते वेळेस एकोणीसशे पन्नासच्या पुराव्याची मागणी करून एस ओ या ठिकाणी आमचे प्रमाणपत्र या ठिकाणी रोखून ठेवतात तसेच आमच्या रत्न नात्यातील कोळी महादेव जमातीचे वैधता प्रमाणपत्र असताना सुद्धा या ठिकाणी आमच्या मुलांना या ठिकाणी महादेव कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र दिल्या जात नाही ही स्थापत्याची या ठिकाणी वागणूक आहे आणि तसेच आमचे या ठिकाणी संभाजीनगर या ठिकाणी जे जात प्रमाणपत्र पडताळणी समिती आहे ती समिती सुद्धा आमच्या या ठिकाणी गेलेले प्रकरण या ठिकाणी प्रलंबित ठेवते आणि आम्ही जर त्यांना या ठिकाणी वेळोवेळी संपर्क केला असता ते आम्हाला या ठिकाणी तुम्ही बोगस असल्याचा या ठिकाणी आमच्यावर ठपका ठेवते ही आमच्याकडं न्याय आम्हाला दिल्या जात नाही आमच्यावरती अन्याय केला जातो तर आम्हाला या महाराष्ट्र शासनाने जसे अंध गोंड भिल्ल या जमातीला घरपोच पोस्टाद्वारे जे जमातीचे वैधता प्रमाणपत्र दिले जाते त्याच पद्धतीनं आम्हाला कोळी महादेव व कोळी मल्हार जमातीला या ठिकाणी प्रमाणपत्र दिले पाहिजेत आम्ही या ठिकाणी पूर्वी निजाम स्टेटच्या हैदराबाद संस्थांमध्ये होतो या ठिकाणी आमची कोळी महादेव व कोळी मल्हार अशी नोंद आणि मूळ वस्तीस्थान या ठिकाणी बालाघाट डोंगर गोदावरी पट्ट्यामध्ये असल्याचे पुरावे आम्ही या ठिकाणी प्रदर्शित केलेले आहेत या पुराव्यांचं या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने वाचन करावं आणि आमच्यावर ज्या लादलेल्या अटी आहेत त्या पूर्ण या ठिकाणी अटी आथिक कमी कराव्यात आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्या कोळी नोंदी असताना सुद्धा मधुकर पिचड गोविंद गारे तसेच त्या ठिकाणचे असलेले सगळे कोळी महादेव जमातीच्या लोकांना कोळी नोंदी त्यांच्या रेकॉर्डवर असताना त्यांना कोळी महादेव कोळी मल्हार जमातीचे वैधता प्रमाणपत्र व जात प्रमाणपत्र दिल्या जाते तोच निकष या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने आम्हाला लावावा व टीआरटीआय ला या ठिकाणी जात पडताळणी समितीला आदेश द्यावेत अशी या ठिकाणी आमची एकमुखाने मागणी आहे